नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला बसला सर्वात मोठा धक्का. शिवसेना पक्षाचे वरिष्ठ नेते शिंदे गटात सामील. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीनंतर अवघ्या 3 महिन्यातच उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना युबीटीला सतत पराभवाचा सामना करावा लागत आहे. पक्षातील अनेक ज्येष्ठ नेते eknath shinde यांच्या छावणीत सामील झाले आहेत. अलीकडेच 3 वेळा आमदार राहिलेले आणि ठाकरे गटाचे कट्टर समर्थक असलेले राजन साळवी हे त्यांच्या समर्थकांसह शिंदे गटात सामील झाले. याशिवाय कोकण विभागातील आणखीन एक माजी आमदार आणि शिवसेना युबीटी अनेक पदाधिकारी शिंदे यांच्या पक्षात सामील झाले. पक्ष सोडणाऱ्यामध्ये प्रमुख महिला आघाडीच्या नेत्या राजूल पटेल यांचाही समावेश आहे. उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेला मोठा धक्का बसला आहे. अनेक नेत्यांनी पक्ष सोडला आहे. पक्षाचे अनेक पदाधिकारी, माजी आमदारही पक्ष सोडून गेले आहेत. पक्ष सोडणाऱ्या मोठ्या नावामध्ये राजन साळवी यांचा समावेश आहे. ठाकरे कुटुंबाचे कट्टर समर्थक असलेले साळवी यांनी या महिन्याच्या सुरुवातीला त्यांच्या समर्थकांसह उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेत प्रवेश केला. काही दिवसानंतर कोकणातील आणखीन एक माजी आमदार शिवसेनेच्या युबीटी अनेक कार्यकर्त्यांसह शिंदे यांच्या पक्षात सामील झाले आहे. गेल्या आठवड्यात माजी नगरसेवक शिवसेनेच्या महिला शाखेच्या युबीटीच्या नेत्या आणि ठाकरे यांच्या कट्टर समर्थक राजू पटेल यांनी पक्ष सोडला. तसेच पक्ष सोडलेल्या नेत्यांनी सांगितलं की अनुभव आणि क्षमता असूनही त्यांना योग्य आदर मिळत नाहीये. गेल्या आठवड्यात कोकणातील पक्षाचे एकमेव आमदार भास्कर जाधव यांनी अनुभव आणि वक्तृत्व क्षमता असूनही त्यांना योग्य आदर मिळाला नाही, अशी ही खंत यावेळी व्यक्त करण्यात आली होती. मित्रांनो, या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.